हाय फ्रेंड्स, मी वैशाली cook with Vaishali रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण साधी सोपी मटकीची भाजी कशी करणार ते बघणार आहोत. त्यासाठी लसूण घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो, एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि घरचा बनवलेला हा मसाला घेतलेला आहे आणि एक पाव मी मटकी घेतलेली आहे. आपण ही भाजी आज कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी इंडक्शनवरती कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं होतं, त्यात जिरं घातलेलं आहे. आता लसूण घालायचा आहे. लसूण छान गोल्डन झाला का की आपल्याला कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे. बघू तुम्ही बघू शकता कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालून घेऊया याच्यामध्ये. टोमॅटो घातलेला, आता त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे आहे ना आपला मसाला खूप छान होतो आणि कोथिंबीरीचा जो फ्लेवर आहे तो आपल्या भाजीमध्ये उतरतो. आता यामध्ये मी घरचा बनवलेला मसाला घेतलेला आहे तो घालणार आहे. यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली असल्याने हा वन टेबलस्पून घेतलेला आहे. हा बिलकुल तिखट नाही आहे. नंतर मी हाफ टीस्पून हळद घातलेली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्ध एक चमचा धने पावडर, थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाला लागत नाही, तळाशी लागणार नाही मसाला पाणी घातल्यावरती. तुम्ही बघू शकता आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये मटकी टाकून घेऊया. एकदम साधी सोपी सरळ मटकीची भाजी आहे. मी माझ्या मुलीच्या टिफिनसाठी रेडी केलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. खूप चविष्ट लागते ही भाजी, सिंपल पद्धतीने केलेली आहे, एकदम वाटण वगैरे काहीही नाही घातलेलं. तुम्ही पण नक्की करून बघा. आता आपण याला एक शिट्टी घेणार आहोत. गरम पाणी घातलेलं आहे. जसा तुम्हाला रस्सा हवा आहे ना तसं पाणी घालायचं आहे, गरम पाणी घालायचं आहे. आता मी कुकरचं झाकण लावून घेते आणि याला एक मोठी शिट्टी काढून घेऊया आपण. बघा शिट्टी झालेली आहे. आता मी इंडक्शन बंद करते. कुकर थंड होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपली मटकीची भाजी किती छान झालेली आहे आणि मसाल्याचा वास खूप छान घरामध्ये दरवळत आहे. आता मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
बघा, चमचमीत टेस्टी अशी ही साधी सोपी सरळ मटकीची भाजी रेडी झालेली आहे. खूपच टेस्टी लागते, तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आमच्या रेसिपी आवडल्या तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.